Sarpanch Parishad Mumbai या संघटनेचा रावेर तालुका मेळावा नुकताच येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी संघटनेचे राज्य कोअर कमिटी प्रमुख आबासाहेब सोनवणे, समितीचे सदस्य जिजाभाऊ टेमगिरे, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष राजमल भागवत, महिला विभागाच्या उत्तर महाराष्ट्राच्या अध्यक्षा सुषमा देसले आणि जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब धुमाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून अटवाडा येथील माजी सरपंच आणि रावेरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गणेश महाजन यांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी तालुक्याच्या महिला, पुरुष अशा कार्यकारिणी आणि पदाधिकारीही घोषित करण्यात आले. संघटना अधिक बळकट व्हावी या दृष्टिकोनातून वक्त्यांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमास रावेर तालुक्यातील श्रीकांत महाजन, स्वरा पाटील, योगेश पाटील, प्रमोद चौधरी, महेंद्र पाटील यांच्यासह शेकडो सरपंच, उपसरपंच उपस्थित होते.
की केंद्र आणि राज्य हे आर्थिकदृष्ट्या या स्थानिक स्वराज्याकडे जे अधिकार दिलेले आहेत केंद्राने आणि राज्याने, तर मित्र, मी आज तुम्हाला सांगतो, सबंध सरपंच, सरपंच, महिला सरपंच तरी आणि ग्रामपंचायत सदस्य, तर जो आर्थिकदृष्ट्या जो अधिकार आहे हा तुम्हाला आज मी सांगतो. जे सरपंच आहे, तुम्ही चेकवर साईन करता का? सांगा, यस नो. करता का? करता ना? बर. हा फक्त एकमेव अधिकार, आर्थिकचा अधिकार फक्त सरपंचाला आहे, जो पंचायत समिती सभापतीला नाही. त्यांना चेकवर सही.
सर्वात ज्येष्ठ सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार मी करण्यासाठी प्रमोद भाऊ यांना आमंत्रित करतो. वय 83 वर्ष. त्यानंतर पुढील आहे सन्माननीय गणेश ज्ञानेश्वर महाजन, माजी सरपंच अटवाडा, तसेच विद्यमान संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती रावेर. गणेश भाऊ महाजन, ज्यांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन लाभतं असे कृषी उत्पन्न बाजार समिती. धन्यवाद. त्यानंतर पुढील नियुक्ती आहे सन्मान्य श्री संदीप भाऊ रमाकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य विवरे बुद्रुक यांची तालुका संघटकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मंचावर उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांना नियुक्तीपत्र द्यायचं आहे. त्यांचा सन्मान.